हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग. तर आज व्हिडिओ काढण्या काढण्याचा हेतू म्हणजे अ, नवरात्र चालू होत आहे आणि नवरात्रीसाठी कमी किमतीमध्ये एकदम रिझनेबल प्राइसमध्ये आम्ही काही वस्तू आणलेल्या आहेत. म्हणजे इतर ठिकाणी खूप हाय रेंज घेतात, पण आपल्याकडे खूप अ, स्वस्तामध्ये आणि प्लस आपण अ, इथे समजला? नेहमी असं असतं, त्याला माहिती मी बोलते. ही सगळी नाटकं असतात स्वरूची. एकदा स्वरूपला कॅमेरा फिरवला तर बरा होईल. ऍक्च्युली ऍक्च्युली तो बसलेला आधी की लॅपटॉप बघत, पण त्याला समजला मी व्हिडिओ काढते, त्याने गडबड गोंधळ चालू केलेला आहे आता. आणि तो पण व्हिडिओ काढतोय माझी. नीट काढ व्हिडिओ. ओके. सो नवरात्री येत आहे, आपला दसरा येत आहे, आपल्या गावोगावी अं, सगळीकडे आंबे माता आंबे माता विराजमान होते. तर अं, दसऱ्याच्या सगळ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा. आणि अं, आपण काही रिझनेबल प्राइसमध्ये प्रोडक्ट आणलेले आहेत. तर आपण अं, एकदम रिझनेबल प्राइसमध्ये नेकलेस आणलेले आहे आणि ब्रेसलेट आणलेले आहे. तर अं, हे नेकलेस असे तुम्हाला सॅम्पल पीस बघायला भेटतील. सो खूप छान आहेत आपले नेकलेस. ट्रेंडिंगमध्ये आपल्याला अं, कवडीची माळ इथे दिसत आहे, प्लस इथे मिरर वर्क दिसत आहे आणि कलरफुल मध्ये सगळे नेकलेस आलेले आहेत. इथे आपल्याला अं, हा ब्रेसलेट दिसत आहे, इथे सिल्वर कलरमध्ये आपण वर्क केलाय. आणि अं, तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये खाली अं, अं, म्हणजे कवड्यांमध्ये वर्क केलेला असा ब्रेसलेटमध्ये पण भेटून जाणार आहे. तर इथे आपण अं, छानपैकी असं हे बॅक साईडला बॅक साईडला म्हणजे हुक वगैरे चैन वगैरे न ठेवता असं कोणत्याही पण साईजला होईल असं, अं, म्हणजे घातल्यावर कोणालाही ऍडजस्ट करता येईल असं म्हणून अं, आपण हे बांधण्यासाठी म्हणून हा दिलेला आहे. आणि हे ब्रेसलेट आहे, हे ब्रेसलेट आपण असे घालू शकतो, असे घालू शकतो. आणि ह्याच्या बॅक साईडला आपण अटॅच करण्यासाठी म्हणून असा हुक दिलेला आहे, जे आपण आणलेला आहे फक्त आणि फक्त सत्तर रुपयाला. पूर्ण हा आपला आहे ब्रेसलेट आणि नेकलेस फक्त आणि फक्त सत्तर रुपयाला आहे. जर त्यांना कोणाला पाहिजे असेल तर पटापट ऑर्डर करा. अं, पण तुमची ऑर्डर तुम्ही दिल्यानंतर अं, दोन दिवसांनी डिस्पॅच होणार आहे. सो हे तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि अजून आपल्याकडे अं, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा, कारण की आपल्याकडे अजून नवीन नवीन ट्विस्ट येणार आहेत अ, नवरात्री स्पेशल महिलांसाठी. तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा. तर आपले परंपरेने चालत आलेले सांस्कृतिक सण येत आहे दसरा आणि दिवाळी, तर त्याच्यासाठी म्हणून मी असं काहीतरी स्पेशल घेऊन आलेली. तर आपण नवरात्री स्पेशल असे नेकलेस बघितलाच असाल, अं, तर अं, खूप रिझनेबल प्राइस मध्ये, म्हणजे जवळजवळ सत्तर रुपयाला आपण ते घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही दोन्ही कॉम्बो सुद्धा घेऊ शकता किंवा अं, एकही घेऊ शकता. तर फक्त आणि फक्त सत्तर रुपयाला आहेत. तर अं, तुम्हाला अं, तुम्ही जेव्हा ऑर्डर कराल त्याच्यानंतर दोन दिवसांनी तुमचे ते कॉम्बो किंवा सिंगल पीस डिस्पॅच होणार आहे. तर सोबतच आपण महालक्ष्मीचे अं, असे पेंडेंट घेऊन आलोय लॉंग मंगळसूत्रामध्ये. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्याकडे दोन प्रकार आहेत आणि मेन कलर म्हणजे आपण ह्याचा हिरवा कलर ठेवलेला आहे, कारण की महालक्ष्मीला अं, जास्तीत जास्त आपण हिरव्या कलरची साडीमध्ये बघितलेला आहे. तर त्यासाठी म्हणून हायलाइट म्हणून आपण हिरवा कलर म्हणजे ग्रीन कलर घेतलेला आहे. आणि सोबतच नथ आणि इथे अं, आपण कॉइनचा वर्क दिलेला आहे. त्याच्यामध्ये देखील अं, आपले महालक्ष्मीची अं, प्रतिमा आहे. सो हे तुम्हाला पाहिजे असेल तर अं, जेव्हा पाहिजे असेल त्याच्या दोन दिवसानंतर तुमचा डिस्पॅच होणार आहे. तर हे असं मस्त असं लॉंग मंगळसूत्रामध्ये हा पेंडेंट येतो. आणि सोबतच आपण महालक्ष्मीचा पण वेगळ्या लुकमध्ये एक अजून एक पेंडेंट आणलेला आहे, ते देखील तुम्हाला दाखवते. महालक्ष्मीचा पण वेगळ्या लुकमध्ये हा आपण पेंडेंट आणलेला आहे. इथे कॉइनचा वर्क दिलेला आहे अं, आणि इथे भंडारा आणि हा असा लुक ह्याचा प्रॉपर दिसणार आणि एक नंबर सुंदर पेंडेंट दिसतोय हा देखील. अं, तर हा देखील आपण लॉंग मंगळसूत्रामध्ये आणलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक खासियत आहे. आता मी हे तुम्हाला असं देते, जर तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल अं, तर इथे जसं तुम्हाला मोती वर्क पाहिजे असेल किंवा गोल्डन वर्क पाहिजे असेल, म्हणजे गोल्डन जे बीड्स असते ते पाहिजे असतील इथे, किंवा मोती वर्क मोती पाहिजे असतील इथे, तर ते देखील तुम्हाला कस्टमाइज करून देईल भेटलं जाईल. पण त्या त्यानुसार तुमची प्राइस चेंज होऊन होईल. अं, तर अं, हा असा सुंदर असा पेंडेंट आपण इथे आणलेला आहे. हा सुद्धा तुम्ही जेव्हा ऑर्डर कराल त्याच्यानंतर दोन दिवसांनी डिस्पॅच होणार आहे. सो हा देखील तुम्हाला मी एकदा घालून दाखवते. तर याचा लुक असा दिसणार आहे. छान असा लुक आपल्याला इथे दिसत आहे. तर सोबतच मी तुम्हाला अं, एक पॅच आणलेला आहे, जो की अं, अं, ज्यांना आरीवर्कची अं, म्हणजे आरीवर्क अजिबात परवडत नाही, अं, पण अं, ज्यांना करावंच वाटते, पण ह्या नवरात्री स्पेशल साठी म्हणून हा पॅच आहे, जो की तुम्ही डीप गळ्यासाठी बॅक साईडला हा पॅच तुम्ही लावू शकता. सो हा पॅच आपण घेऊन आलेलो आहोत. हा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ काही मिनिटात व्हिडिओमध्ये दाखवीनच की कसा लावायचा आहे. सो तुम्ही इथे ब्लाऊजला पिनअप करू शकता, हे आतमधल्या साईडला घालू शकता. सो असा हा पॅच आहे आणि सुंदर असा इथे वर्क आहे कॉइनचा आणि इथे मंगळसूत्र टाईप मध्ये गेलेलं आहे, नथ दिलेली आहे, मुकुट आहे, भंडारा आहे आणि मेन म्हणजे हायलाइट आपण हा इथे देखील ग्रीन कलर दिलेला आहे. पण ज्याला देखील ह्या पेंडेंट मध्ये आणि ह्या पॅच मध्ये जर कलर बदलून पाहिजे असेल, कस्टमाइज करून पाहिजे असेल तर करून मिळेल.
सो तुम्ही असा पॅच बनवून असं पॅच बनवून तुम्ही पिनअप करू शकता आणि कोणत्या पण साडीवर, कोणत्याही कलरच्या ब्लाऊजवर किंवा साडीवर हा पॅच तुमचा उठून दिसणार आहे, कारण की आपली महालक्ष्मीची ओळख हिरव्या साडीने होते. सो आपण हिरव्या साडीचा पॅच बनवलाय, तर हा पॅच तुम्ही असं लावू शकता. तर सोबतच आपण तोरण आणलेली आहे. हे दिवाळी दसऱ्यासाठी ट्रॅडिशनल लुक म्हणून असे आपले तोरण येतील. दिसतंय का पूर्ण? तर असे हे तोरण येतील आणि खूप छान वाटतात आणि एकदम वेगळाच लुक देईल तुमच्या दरवाजाला, समोरच्या दरवाजाला एक नंबर असे तोरण वाटत आहे. सो असं वेगळाच लुक देत आहे. तर तुम्हाला अटक म्हणजे हँग करण्यासाठी म्हणून इथे आपण छोटाशी लेस दिलेली आहे. सोबतच इकडे आणि त्या साईडला पण लेस दिलेली आहे. एक नंबर असा हा तोरण वाटत आहे. तर ह्याची प्राइस पाहिजे असेल तर नक्कीच डीएम करा. आणि मी व्हिडिओच्या शेवटला सगळ्याची प्राइस सांगणारच आहे. आणि कसं काय अजून एक ट्विस्ट आहे, तुम्ही ह्या प्रोडक्टसाठी सगळ्यासाठी मेंबरशिप सुद्धा घेऊ शकता आणि जवळजवळ हजार रुपयापासून, फक्त आणि फक्त हजार रुपयापासून तुमचा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकता. सो त्याच्यासाठी ही वेगळी व्हिडिओ बनवली जाईल, तर नक्कीच तुम्ही त्याच्यासाठी डीएम करा. हा एक तोरण आहे. सो हा देखील सुंदर असा तोरण आहे. आपण पान आपल्या दरवाजाला पहिल्यांदा दसऱ्याला आंब्याची पानं हे करायची, लावायची आंब्याची पानं, कणसं. सो त्याची थोडीशी थीम घेऊन आपण पान मध्ये असा तोरण बनवलेला आहे ग्रीन कलर मध्ये आणि छोटे छोटे गोंडे दिलेले आहे त्याच्या खालनं आणि अशी पैठणीची लेस दिलेली, तर एक नंबर असा लुक वाटत आहे. याला देखील तुम्हाला इथे हँग करण्यासाठी अशी छोटीशी लेस येणार आहे आणि या साईडला देखील ना त्या साईडला देखील असा सुंदर असा इथे लुक क्रिएट होत आहे. एक नंबर असा वाटणार आहे तुमच्या दरवाजाला सुरुवातीला. हा एक ही एक डिझाईन आहे. आणि सोबतच तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल काही डिझाईन फक्त फॅब्रिक मध्ये तर नक्कीच तुम्हाला करून देण्यात येतील. तर इथे आपण एक नंबर असा तोरण दिसत आहे. सेम आपण पानचा शेप देऊन इथे आपण वर्क करून घेतलेला आहे आणि सोबतच असा इथे लटकन तयार केलेला आहे सेम टू सेम आपल्या लेसच्या लेस सारखा. सो असा सुंदर असा तोरण हा दिसत आहे. असा सुंदर असा तोरण आपला इथे तयार झालेला आहे आणि एक नंबर कॉम्बिनेशन वाटत आहे ब्लू अँड व्हाईट. आणि इथे तर एक नंबरच वाटत आहे. याची जर किंमत तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच डीएम करा, मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि सोबतच आता आपले दिवाळी दसऱ्यामध्ये काही हे असतात, अं, पूजा असतात, काही काहींचे होम हवन असतं, तर त्यासाठी पुरुषांसाठी म्हणून आपण ही ह्या खण टोपी भरपूर भरपूर ठिकाणी व्हायरल आहे, पण आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये भेटणार आहे. आणि मेंबरशिप जे मेंबरशिप घेणार आहेत त्यांच्यासाठी तर खूपच कमी किमतीमध्ये या सगळ्या वस्तू उपलब्ध होणार आहेत. सो ही अशी खणची आपल्याकडे टोपी रेडी आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत. एवढे सारे कलर तुम्हाला येणार आहे. सोबतच असा वेगळा लुक म्हणजे हा असा पैठणीचा लुक येणार आहे. हे एवढे सारे कलर येणार आहेत, black, red, white, pink, yellow, orange, green, red, white. White colour मध्ये देखील ह्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. ह्याच्यामध्ये सिंपल असा वर्क आहे, म्हणजे सिंपल अशी लेस येणार आहे खणची, साध्या खणची. आणि अं, जर तुम्ही ह्याच्यामध्ये कस्टमाइज करून घेणार असेल तर असे वेगवेगळ्या कलर मध्ये तुम्हाला लेस येईल. प्रत्येक कलरवर कोणतीही लेस येऊ शकते जर तुम्ही कस्टमाइज करून घेतलात तर. पण हे मेंबरशिपसाठी म्हणजे कमी किमतीमध्ये असणार आहे. तर आता मेंबरशिप घेणं म्हणजे काय नक्की? तर मेंबरशिप घ्यायची म्हणजे अं, ह्या तर तुम्ही इथे बाराशे रुपयापर्यंत मेंबरशिप घेऊ शकता. अं, तर बाराशे म्हणजे कसं दोनशे रुपये हे ते तुम्हाला तीन महिन्यांच्या मेंबरशिपचे लिमिट असणार आहे दोनशे रुपये. म्हणजे तुम्ही दोनशे रुपये अं, टाकून आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि त्याच्यामधनं अं, तुम्ही अं, हजार रुपयापासून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. त्या हजार रुपयाचा तुम्ही कोणत्याही वस्तू खरेदी करू शकता. मेंबरशिपद्वारे होलसेलमध्ये तुम्ही कोणत्याही गोष्टी खरेदी करू शकता आणि त्या गोष्टी तुम्ही अं, हजार रुपयाच्या घेतल्या असतील तर पुढे तुम्ही पंधराशे, म्हणजे वेगवेगळ्या वस्तू हजार रुपयाच्या. आता ही दोनशे रुपयाची घेतली वेगळी, तीनशे रुपयाची घेतली, कोणती एक शंभर रुपयाची घेतली, तशा अं, वस्तू कोणत्याही तुम्ही एकदम नाही घे- घ्यायच्यात आपल्या, जशा तुम्हाला पाहिजेत तशा घ्यायच्या आहेत. तर तशा त्या वस्तू घेऊन अं, तुम्ही पुढे त्याच वस्तू हजार रुपयाचे पंधराशे पर्यंत विकू शकता किंवा दोन हजार पर्यंत. म्हणजे तुम्ही कशी मार्जिन लावते ते तुमच्यावर आहे. पण आता इथे तुमची मेंबरशिप कधी संपेल? तीन महिन्यानंतर तुमची इथे मेंबरशिप संपून जाणार आहे. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमधनं डिलीट मारले जाणार आहे, रिमूव्ह केलं जाणार आहे. तुम्ही पुन्हा तीन महिन्यानंतर पुन्हा तुम्हाला दोनशे रुपये टाकायचे आहेत आणि पुन्हा आपल्या ग्रुपची मेंबरशिप घ्यायची आहे. सो असं हे चालणार आहे. आता हे हे जे मी प्रोडक्ट देणार आहे तर त्याचे तुम्ही फोटो फक्त तुमच्या स्टोरीलाच टाकू शकता, नाही तुमची वेगळी आयडी करू शकता, म्हणजे आयडी तुम्ही करू शकत नाही तुमची वेगळी या प्रोडक्ट साठीचे. अं, तर जर तसं आढळून आलं अं, तर तुम्हाला मेंबरशिप मधनं अं, मी स्वतः बाद करीन. सो तुम्ही अं, ही फक्त स्वतःची आयडी अजिबात या वस्तूंसाठी ओपन करू शकू शकत नाही. फक्त आणि फक्त अं, तुम्ही इन्स्टा स्टोरीला, फेसबुक स्टोरीला आणि व्हॉट्सअप व्हॉट्सअप स्टेटसला हे सगळे फोटो तुम्ही टाकून अं, तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. सो अशी असणार आहे आपली मेंबरशिप आणि अं, तुम्ही तुमचा म्हणजे घर बसल्या हजार रुपयापासून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. ऍक्च्युली बिझनेसला पन्नास हजार, एक लाख, अं, कोणाला किती खूप असे लागतात पैसे, पण इथे तुम्ही तुमच्या बिझनेसला हजार रुपयापासून स्टार्टअप देऊ शकता. आणि दिवसभर रील्स स्क्रोल करण्यापेक्षा, अं, काहीतरी टाइमपास रील्स मध्ये करण्यापेक्षा हा छोटासा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. धन्यवाद.